नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, दोन तीन दिवस अगोदर आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे की आपण हे बोकडं खरेदी करणार आहोत. तर फायनली आपण हे बोकडं खरेदी केलेलं आहे मित्रांनो. आणि केवढ्याला खरेदी केलं ते सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देईल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की बोकड हे किती दिवसाचं आहे, तर दिवसाचा अंदाजसुद्धा आपल्याला कळणार नाही किंवा जोपर्यंत पिल्लूचे हे दुधाचे दातावरती पिल्लू आहे, जोपर्यंत पिल्लू हे दात पडत नाही मित्रांनो, दुधाचे दात पडत नाही तोपर्यंत दोन दात किंवा चार दात होईपर्यंत आपल्याला म्हणजे दोन दात झाला मित्रांनो तर त्याच्यानंतर आपण वयाचा अंदाज याचा लावू शकतो, तेवढा आपल्याजवळ अनुभव आहे. तर आदात पिल्लूचं काय आपण वय सांगू शकत नाही आणि नक्कीच त्याने दात पाडल्यावर आपण एक व्हिडिओ बनवू की आपलं पिल्लू हे किती दिवसाचं झालं आहे. आणि दुसरा मुद्दा मित्रांनो, आपण हे बोकडं खरेदी करणार नव्हतो, पण खरेदी करण्यामागचं कारणसुद्धा तुम्हाला सांगतोय. आपण ह्या बोकडाचं जे पिल्लू आपण मित्राजवळ शेळी ही क्रॉस झाली असते या बोकडाने, त्याचा आपण एक छोटंसं पिल्लू आणणार होतो मित्रांनो आणि त्याचं संगोपन करून आपण त्याला चांगल्या पद्धतीचा ब्रीडर बनवणार होतो. पण डायरेक्ट हे मोठा ब्रीडरच आपल्या मित्राने मित्राजवळ याची सोय होत नाही सतत बांधून, त्याच्यामुळे दिवसेंदिवस वजन कमी होत चाललं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं मी, त्याच्यामुळे आपल्या मित्राला ह्या बोकडाचा थोडा कंटाळा यायला लागला की आपल्याकडे सूट होत नाही किंवा काय. तर मी घेत असतानासुद्धा मला सांगितलं की तू हे बोकड घेऊ नको, बायचान्स तुझ्याकडे मर मरतणूक होईल या बोकडाची, अजून तू म्हणशील की मित्राने आपल्याला फसवलं आहे. तर मी त्याला म्हणलं आहे मित्रांनो की आता मी घेतोय, माझी जबाबदारी. तर आपण साधारणतः हे बोकड खरेदी केलं आहे मित्रांनो. आणि बोकड केवढ्याला खरेदी केलं ते सुद्धा तुम्हाला सांगतोय. वीस हजाराला बोकड आपण खरेदी केलेला आहे. आणि वीस हजाराला मित्रांनो जर तुमच्याकडे एवढा महागड बोकड घेण्याचं समजा आता मला महागच वाटतंय थोडंसं हे, पण काय नाही, एक तर आपण ब भरपूर दिवसाची इच्छा होती आपली एक की आपल्या शेळ्यामध्ये सुद्धा एक असा ब्रीडर असावा किंवा एक बोकडा असा पद्धतीचा असावा. तर ती एक इच्छा पूर्ण झाली मित्रांनो, पण वाटत नाही आपल्या इकडे सूट होईल. आणि जर झाला मित्रांनो तर ते सुद्धा तुम्हाला सांगेल. आणि जर हे आजारी पडत असेल मित्रांनो, आपल्याकडे जर आजारी पडला हे ते सुद्धा तुम्हाला सांगेन मी, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांचं नुकसान हे होऊ नये की बोकड परवडते किंवा नाही ते सुद्धा तुम्हाला सांगेल येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर बोकड आपण खरेदी केला आहे मित्रांनो, नावसुद्धा ठेवलं याचं शूटर. तर कसा वाटला आपला शूटर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा भावांनो. धन्यवाद.